शपथ प्रामाणिकतेची बैठक वसमत विधानसभेची या घोषवाक्याप्रमाणे आज गुरु पादेश्वर महाराज यांनी एक बैठक घेतलेली आहे आणि या बैठकीला हिंदू बांधवांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला आहे. आपल्यासोबत स्वतः गुरु पादेश्वर महाराज आहेत. काय वाटतंय, आता एवढी पब्लिक होती आणि जनता देखील, हिंदू बांधव देखील उपस्थित होते, विधानसभेच्या रिंगणात उतरला आहात, काय सांगा?
या ठिकाणी सर्व जनता, या सर्व जनतेचा आशीर्वाद आणि सहकार्य आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज मला लाभलं. खरंच या सर्वांच्या आशीर्वादाने निश्चित येणाऱ्या काळामध्ये वसमत विधानसभा जिंकल्याशिवाय राहणार नाही एवढा आत्मविश्वास मला प्राप्त झालेला आहे.
जिंतूर फाट्यापासून जोरदार शक्ती प्रदर्शन केलं जात होतं. तिकिटाची मात्र अजून म्हणजे तिकीट अजून तरी अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. जागा म्हणजे कोणत्या पक्षाकडून निवडणूक तुम्ही लढवणार आहात हे स्पष्ट झालेलं नाहीये. काय अनुषंगाने या काय असणार आहे समोर तुमची भूमिका?
आता आपण सर्व शक्ती प्रदर्शन म्हणत असाल, परंतु ते शक्ती प्रदर्शन नव्हतं, कारण सगळी माझे जे बांधव होते ते सर्व अनेक अनेक गावामधून आलेले होते आणि त्या दृष्टीनं आज तुम्ही म्हणत असाल कुठल्या पक्षातून निवडणूक लढवायची, तो राहिला विषय, कारण अजून वरीच डिक्लेअर झालेला नाहीये. त्याप्रमाणे मी काही तुम्हाला सांगू शकत नाही की याच पक्षामधून म्हणून, परंतु अपक्ष निवडणूक लढवणार आणि जिंकणार.
समोर मुरब्बी राजकारणी आहेत, जयप्रकाश दांडेगावकर असतील, राजू नवघरे असतील, आता तुम्ही उतरला आहात, काय फरक पडेल या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या?
आता हे जनता ठरवेल काय फरक पडणार आणि काय नाही ते.
काय विकास करायचं तुमचं, म्हणजे वसमत विधानसभेचा काय वेगळा विकास करायचा आहे तुम्हाला? आपण गेल्या पाच वर्षात पाहिलं काय विकास झालाय, तुम्ही काय करणार, तुमचं पॅटर्न कसं असणार आहे?
आता तुम्ही पाहिलं असेल की काय काय विकास झालाय काय नाही, किंवा आज जो त्रिमूर्ती प्लाऊड कारखाना होता एवढा हजारो तरुणांना त्या ठिकाणी रोजगार मिळणार होता, परंतु तो रोजगार आज काढून घेतला. मग त्याच्यानंतर आज मला सांगा तुम्ही, शेतकरी, कष्टकरी, अल्पभूधारक हे आज जीवन जगत असताना आनंदाने जीवन जगतात का? आज शेतीच्या अनेक समस्या आहेत. मग ते लाईटची समस्या असेल, शेतीला शेतीमधलं जे डेपो असेल, डेपो गेल्यानंतर ना शेतकऱ्याला चाळीस चाळीस दिवस थांबावं लागतं आणि ते बी नंतर होतं काम, ते पण चिरीमिरी दिल्यावर होतं. म्हणजे ही परिस्थिती वसमत विधानसभेची आहे, ही बदलायची आहे आपल्याला.
तुमचं घोषवाक्य देखील होतं मागे की खूप झाले कमिशन खोर, निवडून आणू गुरु पादेश्वर, तुमच्या समर्थनार्थ तुमचे कार्यकर्ते लावत होते. आता वेळ आलेली आहे, कशी पुढची भूमिका असणार आहे? आता विधानसभेची आचारसंहिता देखील.
आता ते घोषवाक्य माझं नव्हतं, ते कार्यकर्त्यांचं घोषवाक्य होतं. त्यामुळे कार्यकर्त्यांना वाटत असणार आहे की आतापर्यंत भरपूर जणांनी कमिशन घेतलं, आता एक निस्वार्थी संन्यासी राजकारणामध्ये येतो, त्याला कशाची अपेक्षा नसते. कारण तुम्ही पाहत असाल त्याला लागून लागून काय लागतं, दोन टायमाचं अन्न लागतं आणि अंगावरचे कपडे. आता त्याच्या कपडे अंगावरचे बघितले तर एक हजाराच्या वरी कपडे नसतात.
आणि दोन टायमाचं अन्न अन्न हे कुणीही देतं, कुणाच्याही घरी भिक्षा मागायला गेले की ते देतात. म्हणजे दोन टायमाचं अन्न आणि कपडे हे तर मिळतंच. त्याच्यामुळे जास्त कमाई कुणाला करून ठेवायची करायचंय या वसमत विधानसभेचा चेहरा मोहरा बदलायचा आहे, एवढंच करायचंय मला.
जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. अ, कोणत्या पक्षातर्फे आता तुम्ही येणारी निवडणूक लढवण्याचं ठरवले का अपक्षच तुम्ही निवडणूक लढवणार आहात?
अजून तरी निर्णय घेतलेला नाहीये, परंतु अपक्ष ठाम आहे. ओके.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते गुरु पादेश्वर शिवाचार्य महाराज, ज्यांची आज शपथ प्रामाणिकतेची बैठक वसमत विधानसभेची ही बैठक आज पार पडलेली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.